कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे. बघा, मला भागवत ऐकण्याचं एकोणावीस मार्चला माझी आहे, पण आतापासून मला असं वाटतं की माझा कान्हा जसा माझी वाट बघतोय, असे प्लर मनामध्ये एकदम झालेलं आहे की नाही मला जायचं आहे, माझ्या वृंदावनाला जायचं आहे, माझ्या कृष्णाला भेटायला जायचं आहे. मला तितकी आतुरता आतापासून निर्माण झालेली आहे ना, जणू जणू जसं काय आजही आपण वृंदावनामध्ये आणि भक्ती करतोय. आई Aai Bhagvati आई, कृष्ण भगवान खरोखर जगत जगत विश्वमय, जगत त्यांनीच निर्माण केलेलं आहे, सृष्टी त्यां त्यांच्यामुळेच तुलना चालना चा चलन चालू आहे आपण म्हणतो. पण भगवंताच्या भक्तीमध्ये खरोखर मनापासून जर ओढ लावली ना तर भगवंत आपल्या खरोखर बोलवत असतो. म्हणजे तुम्ही त्या क्षणी असं वाटतं आपण जरी मी जरी इथे पण माझं मन वृंदावनामध्ये आहे आणि जा साक्षात ज कृष्ण माझ्या पुढे उभे आणि मला सांगता, आई आई हे श्रीहरी बोला बेटा, आईंना यायचं आहे. भाग्यशाली उलटं की कानाने the the- लवकर बोलवणं केलं. मागच्या वर्षी बघा मी दिवाळी झाल्यानंतर कृष्णा कृष्णाला माझ्या बोलवलं तर मी तेव्हा गेलो होतो आम्ही. पण मला असं वाटतं की नाही, आज भागवत ऐकणं हे फार पुण्याचं आणि पवित्र काम आहे. म्हणून वृंदावनामध्ये भागवत ऐकणं हे नशिबानाच्या ह्याच्यात असते. म्हणजे मा आतापासून असं वाटतं की नाही, साक्षात कृष्ण भगवान आहे आणि आलेले आहे आणि सांगता तेच आपल्याला जशी हे करताय, गीतेचं प्रवचन देताय, वाचतात आहे ना, सांगताय की आई भागवत श्रवण करा, भागवत ऐका. श्रीहरी हे माझे श्रीहरी, श्रीमद नाना नारायणा बाबू, बघा माझा बेटा आहे, साक्षात मी यांच्याशी काय नातं लावलं माहिती आहे, कृष्णाला माझा मुलगा आहे. श्रीहरी हा माझा सगळ्यात मोठा मुलगा, हरीश दोन नंबर मुलगा. हो, श्रीहरी माझा मोठा मुलगा आहे. हे श्रीहरी काय बाबू, आई श्रीशी बोलायचं आहे काय बाबा, श्रीशी बोलायचं आहे. श्री श्री आपला नटखट आहे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हा कृष्णाचा महामंत्र आहे. हा मंत्र तुम्ही जपत राहिला ना खूप तुम्हाला फरक पडणार बघा. आरोग्यात म्हणा, घरात सुख शांती बरकत लक्ष्मी, आपले होणारे आणि हो न होणारे कामं होत असतात. दुसरं सांगू, भगवत साक्षात ह्या महामंत्रामुळे तुम्हाला दर्शन देताना दृष्टांत देणार, कारण त्या महामंत्रामध्ये एवढी पावर आहे. बघा, ते आपण बोलतो ना अंग्रेज लोक गोरे, ते काय मंत्र करतात, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, नित्य ते महामंत्र जपत असतात. महामंत्र जप करा. काही तुम्हाला बघा ओझे उचलले नाही काही नाही. कृष्णाचा महामंत्रामध्ये खूप पावर आहे आणि सामर्थ्य आहे. कृष्ण भगवान हरे कृष्णा या बाबू, हे कृष्णा काना आईमध्ये प्रगट व्हा या बाबा आईंना, हे श्री हरी बाके बिहारी, माझा बाके बिहारी आहे, बाके बिहारी बाके बिहारी. उभी मुद्रा आहे ती बाके बिहारीची आणि बसलेला हा लड्डू गोपाल आहे. याला काना बोलता, लड्डू बोलता, हा लड्डू गोपाल आहे. राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे.